पळतोय, चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये मानान फिरतोय. चिखलात पळतोय, चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये मानान फिरतोय. भिजून झालाय लाल गडी, भिजून झालाय लाल. लागू दे माझ्या गुलाल जोडीला, लागू दे माझ्या गुलाल. पळतोय, चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये मानान फिरतोय. चिखलात पळतोय, चिखल उडवतोय, शर्यतीमध्ये मानान फिरतोय. भिजून झालाय लाल गडी, भिजून झालाय लाल. लागू दे माझ्या गुलाल जोडीला.
हॅलो.
किती नंबर आलाय पंच? याला नंबर विचारा.
64.
सुटला. अतिशय सुंदर असा जोड फसवा. या मैदानातला 71 बलतोय आणि 71 मध्ये लढत चालू आहे.
अंजीर आणि लक्ष.
आणि पलीकडं लक्ष, लक्ष आणि अंजीरची अतिशय सुंदर अशी गाडी पळते. याच लक्षाने एक नंबर मान पटकवला.
21-10.
असा डावीला पळतोय सरकार आणि उजवीला पळतोय रुस्तम. रफ्तार पळतोय आणि देवा गुरवचा कौशल्य पळायला लागले. टर्न पूर्ण झाला. तसा असा आतमध्ये आला. एकाला दुसऱ्याला साथ दिली आणि दुसरा काढून घेतला. डावीला सुंदर असा स्पीड लागला, उजवीला काढून घेण्याचा सुंदर असा प्रयत्न.
कोणी पण कुठं पण कसं पण पळतायत, काय चाललंय? हो, जरा मागे या ना टोपीवाले, या ना मागे. काय तुम्ही त्रास देताय? किती वेळा तुम्हाला सांगू? या ना मागे, या ना. तिघं पण खाली उतरा, उतरा खाली. हो दादा, यांना पण घ्या जरा प्लीज. दादा, मागे तरी या. वेळ सांगा. हा, सोडा. बाबल्या चिले, बैलांकडे चला.
तर विनंती, आपण या ठिकाणी या. अवधूत रामाने सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली आणि गुलालाचा मानकरी असणारा परवाची नवीन खरेदी डावीला पळतोय आणि त्याच्यासोबत उजवीला गुन्ह्या पळतोय आणि मागा पळतोय शुभम कावळे पटवडीकर. स्वतःच्या स्वतः मालक. अतिशय सुंदर बनशा आणि गुन्ह्याची गाडी शुभम कावळे. हो हो हो, गाडी मालक.
वेळेची मर्यादा लक्षात घ्या आणि आपण गाड्या झुपा. सुटला सुंदर असा साह सुटला आणि छोट्याचा सुंदर असा कौशल्य पडायला लागला. डावीच्यानं गोडा टाकला आणि उजवीच्यानं करून घेतला. सुंदर असा पहिला टर्न पूर्ण, दुसऱ्यावरती गाडी पळायला सज्ज होते. अतिशय सुंदर छोट्या दादा कोसुम खान.
राजा राजा आणि सर्जाचा साथ पळतोय. सुंदर अशी जोडी पळते बघा. तुरळच्या हरेकरांचा साज आहे राजा आणि सर्जा. आला का, आला का? 18-13 ला मैदान अजूनही लॉक आहे. वेळ सांगा, सुरुवात करायची.
सुटला बादल पळतोय आणि त्याच्यासोबत संजय पळतोय. गोपाळ ड्रायव्हरचा सुंदर असं ड्रायव्हिंग चालू आहे. बाबू गोपाळ त्याचं नाव. अतिशय सुंदर पुढचे बैलगाडी मला गाड्याना सुटला. सुंदर असा सास पळतोय. काळू गाळूचा सुंदर असा जोड आहे. सर्जा राजाचा शेतकरी वर्गाचा जुना खेळ आणि या कोकणच्या मातीतला वर्षानुवर्षाची परंपरा. अतिशय सुंदर लढत देतोय, परंतु काळ्याने साथ दिली नाही.
23:40.
आपण कुठं असाल विनंती, आपण स्टेजवर यायचं, आपले सहकारी वाट बघताय.
अतिशय सुंदर अशी जोडी पळते. घे अन्नाला घे, अन्नाला घे. फिरव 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 फिरव, वाढव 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 वाढव. आला आला हरणे आणि सूर्य आला. पांढऱ्या गुरुवाचा घरचा साथ पळतोय.
उजवीला हरण्या आणि डावीला
सेकंदाच्या आतमध्ये येईल तिच्यासाठी हे बक्षीस आहे, बरोबर ना पाटोळे?
अतिशय सुंदर असा सास पळतोय, रायफल पळतोय. अलीकडे हरण्या, पलीकडे रायफल होतो. त्यांच्यात अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सीताबाई सिकंदर. अलीकडे पवन आणि पलीकडे सोन्या, सोन्या आणि पवन. चला, कोण राहिला असेल गाठी गडातले, राहिला असेल झुपून घ्या. गाठी गडातले बैलगाडी मला गाडी उद्या आणि गावठी गडातले एक नंबरची गाडी मैदानात आणायची आहे.
हरमल यांचा वशा येणार आहे का नाही पळणार आहे? प्रसन्न किरण कदम रामपूर चिपळूणकरांचा नंद्या आणि नाचा पळतोय. सुंदर अशी जोडी पळते.
बोलू या ठिकाणी विनंती आहे, सागर शिंदे आपण कुठे असाल, आपले सहकारी या ठिकाणी स्टेजच्या उजव्या बाजूला आपली वाट बघतायत.
सोडा लवकर. महाकाली प्रसन्न गोळवली शेटे वाजली, जोडी सुटली.
सुटला सुंदर असा साज गावठी घरातला पळतोय. छोटा पॅकेट बडा धमाका, अतिशय सुंदर असं तिथेच पॉवर स्टेअरिंग टाकलं, तिथेच गोंडा टाकला आणि सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लागली. जीता वही सिकंदर, कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही. चिखलातला खेळ अतिशय सुंदर. 87 नंबर आले बघा आता. राजेश गुरव देवदेकरांची गाडी मैदानात आली. राजेश गुरव देवदेकरांचा वजीर आणि रामा मैदानात आला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. वजीर आणि रामा, आणि इकडे वजीर आणि पलीकडे रामा पळतो. अतिशय सुंदर असा धुळा उडायला चालू झाला. शिखर नांगरणीचा महोत्सव सुंदर असा देवदेकरांच्या मैदानातला 87 पळतोय आणि 87 मध्ये लढत चालू आहे. जीता वही सिकंदर बैलगाडीचा नांगरणीचं क्षेत्र.
20-33.
डबल हिंद केसरी निशान आणि त्याच्यासोबत सूर्या. डावीला निशान पळतोय, उजवीला सूर्या पळतोय आणि त्याच्या मागात सिद्धू गोपाळ पळतोय. गोलासाठी पात्र होण्यासाठी अतिशय सुंदर अशी ड्रायव्हरची आणि बैलांची धडपड चालू आहे. आणि घरच्यावरती हँडल टाकला, पलीकडच्याचा गोडावरती केला, असा हुशार सिद्धू गोपाळ
घे घे, आपल्याकडचा आपल्याकडचा घे.
छोट्या जाधव. रसाळांचा साज पळतोय बघा, शाहीर आणि रुद्रा. ए, बारीक पुढे पाणी मारी. अरे चल सांगायला घे बरं पुढे.
दिसतंय. लोकांनी जागा सुंदर अशा निवडल्या आणि या मैदानाचा आस्वाद घ्यायचं काम चालू आहे.
म्हणून आहे ना ग्रीन सिग्नल पडला.
चला सुट्टी मेकर महिला आणि सोडा.
ते कुठं भल तिकडेच जाणार असं वाटतं. काय वाटत नाही, सरळ करतो. लाच बीत मारणार तर थोबड म्हणजे काय
कशा टाइमपास
आणलं कशाला काय? हा?
ठीक मार काय ते.
मार सुटीत.
शैलेश पडवळकर, शैलेश पडळकर माईक जवळ या लवकर.
सुंदर असा साज पळतोय, हरमळे बंधूंचा घरचा साज पळतोय. एका राशीची दोन बैला वशा वशाचा फेरा आणि त्यावरती विराजमान झालेला हरवलीचा चॉकलेट बॉय देवा गुरवच्या सराव. सुंदर सुंदर आणि सुंदर अशी लढत.
19-20.